सव्वाशे वर्षाची देदीप्यमान परंपरा लाभलेला हा उत्सव आहे. यंदाच्या वर्षी आम्ही जे जटोली शिव मंदिर आहे हिमाचल प्रदेशमधलं, आशिया खंडातलं सर्वोच्च शिखर असणारं म्हणजे सर्वात उंच असणारं महादेवाचं मंदिर, आम्ही पन्नास कोटी रुपयाचा भाविकांचा विमा उतरवतो. या प्रेमायसेस जर कुठल्या भाविकाला काय दुखापत झाली, अपघात झाला तर त्यांचा विमा आम्ही उतरवतो.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणेश उत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला आहे आणि पुण्यात गणेश उत्सवाचा विशेष उत्साह पाहायला मिळतो. वेगवेगळे मंदिर, वेगवेगळे डेकोरेशन इथे होतात. सध्या मी दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मांडवात उभी आहे आणि यावर्षी इथे शिव जटोली मंदिरचा देखावा साकार करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशमधलं सगळ्यात मोठं मंदिर यावर्षी दगडूशेठ हलवाई गणपतीच्या डेकोरेशनचा भाग बनला आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे उत्सव प्रमुख अक्षय आपल्यासोबत आहे. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं वेध मराठीमध्ये. यंदाचा गणेश उत्सवाचा उत्साह तुमचा कसा आहे?
यंदाचा उत्सव आमचा एकशे बत्तीसावा उत्सव आहे, एकशे तेहतीसावा उत्सव आहे. त्यामुळं सव्वाशे वर्षाची देदीप्यमान परंपरा लाभलेला हा उत्सव आहे आणि नेहमीप्रमाणेच खूप उत्साहात आम्ही हा गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत.
जसं की आता बघतोय मी की ऑलमोस्ट आपल्या पूर्ण मांडवाचं काम झालेलं आहे, तरी यावर्षीचा देखावा काय आहे, कुठलं मंदिर साकारलं आहे किंवा काय वेगळेपण आहे दरवर्षीपेक्षा?
यंदाच्या वर्षी आम्ही जे जटोली शिव मंदिर आहे हिमाचल प्रदेशमधलं, आशिया खंडातलं सर्वोच्च शिखर असणारं म्हणजे सर्वात उंच असणारं महादेवाचं मंदिर, आणि त्याची एक प्रतिकृती आम्ही दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या ह्या उत्सवासाठी आणि सगळ्या तमाम जगभरातल्या गणेश भक्तांना एक ती प्रतिकृती बघायला मिळावी. प्रत्येकालाच तिथं जाता येतं असं नाही, आणि या प्रतिकृतीच्या माध्यमातून त्या मंदिराचंही दर्शन घडावं, त्यामुळे ही भव्य दिव्य प्रतिकृती आम्ही ट्रस्टच्या वतीनं साकारतो.
दरवर्षी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात गणेशोत्सव सुरू असताना, तर यावर्षी असे कुठले उपक्रम आहेत जे दगडूशेठ हलवाई गणपती सादर करणार आहेत?
आम्ही नेहमीप्रमाणे जो आमचा ऋषीपंचमीचा कार्यक्रम असतो पस्तीस ते पन्नास हजार महिलांचा अथर्वशीर्ष आणि महाआरतीचा, म्हणजे आपण या उत्सव मंडपापासून ते आमचं जे मुख्य मंदिर आहे गणपती बाप्पाचं तिथपर्यंत सगळ्या माता भगिनी आरतीचा ताट घेऊन अथर्वशीर्ष आणि महाआरतीचा कार्यक्रम पहाटे होतो, तो कार्यक्रम असेल. आणि त्याच दिवशी रात्री PUNE शहरातले, PUNE जिल्ह्यातले जे काय आणि महाराष्ट्रातले जे ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातले वारकरी असतात त्यांचा एक वारकरी जागरचा मोठा कार्यक्रम असतो, तो पा पहाटेपर्यंत चालतो आणि अत्यंत मंगलमय आणि मंत्रमुग्ध करणारं वातावरण या ठिकाणी असते. आणि विविध उपक्रम आमचे उत्सवात चालूच असतात. भाविकांना दर्शन असतं, भाविकांच्या हस्ते अभिषेक असतात, भाविकांच्या हस्ते गणेशाग असतात.
भाविकांच्या वतीने लावण्यात येणारा भोग प्रसाद असतो. सकाळी साडेसात वाजता एक आरती असते आणि रात्री आठ ते सव्वा नऊ पर्यंत महाआरती असते. हे सगळे दैनंदिन कार्यक्रम GANPATI बाप्पाच्या सेवेत हे चालूच असतात.
जसं एकंदरीत बघितलं की खूप जास्त गर्दी होते, हजारोनं पब्लिक असतं, त्यावेळेस सिक्युरिटी आणि सेफ्टीचं काय नियोजन केलं आहे?
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही जवळजवळ दोनशे सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजे मंदिरापासनं ते मांडवापर्यंत हा मुख्य मंडप आणि मुख्य मंदिर, त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की दोनशे सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही तिथं लावलेले आहेत. परत आमच्याकडे दहा स्क्रीन आहेत, त्या दहा स्क्रीनवरनं त्याचं मॉनिटरिंग चालणार आहे. आम्ही पन्नास कोटी रुपयाचा भाविकांचा विमा उतरवतो. या प्रेमायसेस जर कुठल्या भाविकाला काय दुखापत झाली, अपघात झाला तर त्यांचा विमा आम्ही उतरवतो. आम्ही इथं एक I C you bed यावर्षी पहिल्यांदाच करतोय ससून हॉस्पिटलच्या सहका सहकार्याने. म्हणजे अचानक जर गर्दीत भाविकाला काय भोवळ आली, त्याला चक्कर आली, तर त्याच्यासाठी आम्ही व्यवस्था ट्रस्टच्या वतीनं आणि ससून हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आलो. आमच्या अकरा ॲम्ब्युलन्स आहेत, अकरा ॲम्ब्युलन्स सुद्धा इमर्जन्सीसाठी लगेच अवेलेबल असतील. त्यातले तीन ॲम्ब्युलन्स आम्ही इथे ठेवणार आहोत. म्हणजे अचानक जर काय झालं तर आमची पूर्ण तयारी उत्सवाची आहे.
मागच्या वर्षीचा जर विचार केला तर मागच्या वर्षी आपली जी विसर्जनाची मिरवणूक होती ती चार वाजताच निघाली होती, तर यावर्षी पण असंच काही आहे की काही वेगळं नियोजन असणार आहे?
मागच्या वर्षी आम्ही तो निर्णय घेतला कारण की त्याच्या मागच्या वर्षी आम्हाला निघायला दुसऱ्या दिवशी जे सकाळचे आठ वाजले होते, त्यामुळे मागच्या वर्षी सगळ्या भाविकांचा, PUNE शहराचा, PUNE शहराच्या पोलिसांचा आणि शहरावर येणारा जो ताण असतो मिरवणुकीच्या निमित्तानं त्याचा विचार करून आम्ही सगळी परंपरा बाजूला ठेवून दुपारी चार वाजता GANPATI बाप्पाची मुख्य मिरवणूक विसर्जनाच्या दिवशी काढली होती. तोच निर्णय कायम ठेवून आम्ही यावर्षी सुद्धा चार वाजता दुपारी निघणार आहोत. त्यासाठी सुद्धा जे रथाचं काम आहे ते सुद्धा चालू झालं आहे, ते सुद्धा जवळजवळ साठ टक्के पूर्णत्वास आलेलं आहे. आणि आम्ही उमांग मलजरथ, एक महादेवाला समर्पित असा एक मंदिराची प्रतिकृती असलेला उमांग मलजरथ आम्ही तो फायबर ग्लासमध्ये करत आहोत. ही जी सजावट आहे जटोली शिव मंदिराची, ते मुंबईचे प्रख्यात आर्टिस्ट अमनजी विधाते करतायत आणि रथाचं काम आपल्या पुण्यातले शिल्पकार विवेकजी खटावकर साकारत आहेत.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या माहितीसाठी. तुम्हाला आत्तापासूनच गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आणि असंच भरभरून काम तुम्ही करत राहावं ही इच्छा.
Thank you.